मित्रांनो तुमच्या घराभोवती तुमच्या गल्लीमध्ये किंवा घराच्या आसपास कुठेही अशोकाचा वृक्ष असेल तर हा व्हिडिओ तुम्ही ऐकायलाच हवा त्याचबरोबर जर हा वृक्ष लावण्याचा विचार तुम्ही करताय मग तर हा व्हिडिओ तुम्ही ऐकाच ऐका आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की असं काय जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे अशोकाचा वृक्ष घराभोवती असेल तर काय घडतं त्याचबरोबर अशोकाच्या वृक्षाचे कुठले फायदे त्या घराला घरातल्या व्यक्तींना होतात महत्वाचं म्हणजे वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार अशोकाच्या पानांचे असे कुठले उपाय आहेत जे केल्याने आर्थिक समस्या दूर होऊ शकते अशोकाची पानं तुमच्या आयुष्यातल्या आणखीन कोणत्या प्रकारच्या समस्या दूर करू शकतात या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओत तुम्हाला मिळतील पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा मंडळी तुमच्यापैकी नियमित व्हिडिओ बघणाऱ्यांपैकी ऐंशी टक्के लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय म्हणून ही प्रेमळ आठवण चॅनलला ला सबस्क्राईब नक्की करा आता वळूया शोक हरण करणाऱ्या अशोकाकडे मंडळी अशोकाचं धार्मिक महत्त्व तर सगळ्यांनाच माहिती आहे कारण आपण अशोकाच्या पानांचं तोरण आपल्या दारावर लावत असतो कुठल्याही शुभप्रसंगी ते लावलं जातं जसं आंब्याच्या पानांच्या तोरणाला महत्व आहे तसंच अशोकाच्या पानांच्या तोरणाला सुद्धा तितकंच महत्त्व आहे इतकंच नाही तर अनेक पूजांमध्ये अशोकाची पानं सुद्धा कलशामध्ये मांडली जातात या सगळ्या गोष्टींवरूनच अशोकाच्या पानांचं धार्मिक महत्त्व तर स्पष्ट होतच पण अशोक हा वृक्ष मोठा प्राचीन वृक्ष आहे कारण रामायणामध्ये सुद्धा असा उल्लेख आहे की जेव्हा रावण माता सीतेचं हरण करतो तेव्हा माता सीतेला लंकेमध्ये अशोक वाटिकेमध्ये ठेवलं जातं यावरूनच अशोक वृक्षाचं प्राचीनत्व स्पष्ट होतं तुम्हाला माहिती आहे अशोक वृक्षाला अहिंसा वृक्ष असंही म्हटलं जातं त्याचबरोबर तुम्हाला तुमची आर्थिक स्थिती सुधारायची असेल तुमची संपत्ती टिकवायची असेल तर अशोकाच्या पानांचे वास्तुपायही सांगितले जातात ते उपाय आपण पुढे बघणारच आहोत पण त्याआधी ज्यांच्या घराभोवती अशोकाचे वृक्ष आहेत किंवा ज्यांच्या गल्लीमध्ये सोसायटीमध्ये घराच्या आजूबाजूला अशोक वृक्ष आहेत त्यांच्यासाठी एक चांगली बातमी म्हणजे अशोकाचा वृक्ष सकारात्मकता टिकवून ठेवतो घरामध्ये किंवा घराभोवतीच्या वातावरणामध्ये असणारी नकारात्मकता अशोकाचा वृक्ष दूर करतो आता आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी कुठला उपाय अशोकाच्या पानांचा केला जातो तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळावा यासाठी कोणत्याही एका चांगल्या शुक्रवारी अशोकाची लाल कपड्यात बांधून ती घराच्या तिजोरीत किंवा जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवतात तिथे ठेवायला जाते या उपायाने घरात सुख समृद्धी येते त्याचबरोबर अशोकाच्या पानांचं तोरण घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावलं असता घरामध्ये असणारी सगळी नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि घरामध्ये सकारात्मकता प्रवेश करते पण हे तोरण चुकल्यावर मात्र लगेच काढून टाकावं किंवा बदलावं त्याचबरोबर जर तुमच्या घरात खूप भांडणदंटे होत असतील वादविवाद होत असतील पती पत्नीचं पटत नसेल तर एक उपाय सांगितला जातो आणि तो म्हणजे पती आणि पत्नी दोघांनी मिळून रोज अशोकाच्या झाडाला पाणी द्यावं त्यामुळे माता आदिशक्तीचा आशीर्वाद प्राप्त होतो घरातल्या व्यक्तींचे रोग दुःख दुर्दैव सगळं नाहीचं होतं आणि घरामधील वादविवाद सुद्धा संपुष्टात येतात आता एक उपाय विद्यार्थ्यांसाठी ज्या विद्यार्थ्यांचं अभ्यासात लक्ष लागत नाही मन लागत नाही त्यांनी अशोकाच्या पानांनी माता सरस्वतीची पूजा करावी वास्तूनुसार असं केल्याने बुद्धिमत्ता आणि ज्ञान वाढतं अभ्यासामध्ये मन लागतं त्याचबरोबर करिअरमध्ये सुद्धा प्रगती होते इतकंच नाही तर अशोकाच्या झाडाला रोज पाणी घातल्याने मानसिक आजार घरगुती वाद कर्ज या सगळ्यातून देखील सुटका होते असंही म्हटलं जातं अशोकाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावल्याने घरातली नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि कुठल्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश देखील करत नाही तुम्ही व्यवसाय करताय आणि तुमच्या व्यवसायात प्रगती होत नसेल तर अशोकाच्या पानांचं तोरण तुम्ही तुमच्या ऑफिसच्या किंवा दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वारावर नक्की लावा असं केल्याने व्यवसाय दिवसेंदिवस वाढत जाईल पण हे तोरण सुकलं असता लगेच बदला सुकलेलं तोरण मात्र दारावर ठेवू नका मंडळी आपल्या संस्कृतीमध्ये वेगवेगळ्या झाडांना महत्व देण्यात आलेलं आहे त्यापैकीच एक अशोक वृक्ष आहे ज्याचं ज्योतिषशास्त्रीय महत्त्व तर आहेच वास्तुशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा महत्त्व आहे आणि धार्मिक महत्त्व सुद्धा आहे म्हणूनच हे उपाय केले जातात आणि सांगितले जातात या उपायांमध्ये विश्वास ठेवून मात्र हे उपाय करायला हवेत त्याचबरोबर सगळे उपाय करण्याआधी जर तुमच्याकडे अशोक वृक्ष नसेल तर तो तुम्ही तुमच्या घराच्या अवतीभोवती नक्की लावा कारण अशोक वृक्षाने वातावरणामध्ये सकारात्मकता पसरते हा अनुभव तर ज्यांच्याकडे अशोक वृक्ष आहे ते सुद्धा सांगतील तुमच्या दाराभोवती जर अशोक वृक्ष असेल तुमच्या सोसायटीत तुमच्या घराच्या आजूबाजूला तुमच्या कॉलनीमध्ये अशोक वृक्ष असेल तर तुमचा याबाबतचा अनुभव काय आहे हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका मंडळी इतकंच नाही तर अशोक वृक्षाचे अनेक औषधीय गुणधर्म सुद्धा आहेत अशोकाच्या सालामध्ये मधुमेह विरोधी गुणधर्म असतात मधुमेहाच्या रुग्णांनी अशोकाची साल पावडर आणि जामून पावडर समप्रमाणात मिसळून रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यासोबत सेवन करावी त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते पण हा उपाय करण्याआधी आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला मात्र अवश्य घ्यावा याशिवाय त्वचेच्या विकारांवर सुद्धा अशोकाची साल गुणकारी ठरते अशोकाच्या झाडाच्या सालीचं नित्य सेवन केलं असता रक्त शुद्ध होतं तसंच त्यामुळे तेलकट त्वचेची समस्या दूर होण्यास मदत होते हिवाळ्यामध्ये जवळपास सर्वजणच कोरड्या त्वचेमुळे त्रस्त असतात जर हिवाळ्यामध्ये अशोकाच्या झाडाच्या सालीचं सेवन केलं तर कोरड्या त्वचेची समस्या दूर होण्यास मदत मिळते अशोकाच्या झाडाच्या सालीचे फायदे ऐकून तुम्ही थक्क व्हाल कारण अशोकाची साल संसर्ग रोखण्यासाठी सुद्धा फायदेशीर आहे अशोकामध्ये अँटी बॅक्टेरियल गुणधर्म असतात जे संक्रमणाचा प्रसार रोखतात पोटातील कृमींच्या समस्येवर सुद्धा अशोकाची साल फायदेशीर ठरते अशोकाच्या सालीचं पाणी पिल्याने पोटातील जंत मरतात अशोकाची साल अतिसार रोखण्यासाठी सुद्धा मदत करते तुरट गुणधर्मामुळे आतडे सुद्धा चांगले ठेवते पण मी मघाशी म्हटलं तसं कुठलाही उपाय करण्याआधी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या कारण की तुमचा आजार किती आहेत आणि त्यासाठी किती प्रमाणात औषध हवं आहे हे मात्र तुम्हाला डॉक्टरच सांगू शकतात त्याचबरोबर अशोकाचं झाड साधारणपणे दहा ते बारा वर्षांनी साल काढण्यासाठी तयार होतं साल काढताना झाडाला इजा होणार नाही याची काळजी प्रत्येकाने घ्यायलाच वयानुसार साल काढणं गरजेचं आहे आणि साल काढल्यानंतर त्याचे तुकडे करून सावलीत चुकवावे अशोकाच्या झाडाची साल कडू आणि तुरट असूनही तिचा उपयोग पोटदुखी स्त्रीरोग अतिसार सूज जळजळ मूत्रविकारांवर गुणकारी ठरते इतकच नाही मूळ समस्या असेल त्यावर सुद्धा सकाळी उपाशी पोटी अशोकाच्या झाडाच्या सालीची पावडर खाल्ली असता लाभ होतो अशोकाच्या झाडापासून अनेक औषधं तयार केली जातात त्यामध्ये अशोकारिष्ट अशोकघृत या सगळ्या औषधांचा समावेश आहे मित्रांनो तुमच्या आता लक्षात आला असेल की हिंदू आणि बौद्ध धर्मामध्ये अशोकाच्या झाडाला इतकं महत्व का आहे कारण हा वृक्ष अत्यंत औषधीसुद्धा आहे आणि याचे औषधी गुणधर्म मात्र बऱ्याच जणांना माहिती नसतात आशा आहे की या व्हिडिओतनं आम्ही तुम्हाला अशोकाच्या झाडांचे औषधी गुणधर्म वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने असणारं महत्त्व तसंच धार्मिक महत्त्व या सगळ्यांवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलाय जो तुम्हाला नक्कीच आवडला असेल तुम्ही तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये नक्की नोंदवा आणि या व्हिडिओतल्या कुठल्या नवीन गोष्टी तुम्हाला कळाल्या ज्या ऐकून तुम्हाला समाधान मिळालं ते सुद्धा नक्की सांगा अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण लोकमत भक्ती चॅनलला करा आणि बेल आयकॉन वर सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका